तर आमचे सचिनदा दूध काढण्याचा प्रयत्न करताना
लबड आहे ते. ते कसं जरा नाही, आणि कसे
ते कसा हात जड वगैरे हलका या प्रकारचं ना.
लाऊड देत नाही ना.
वा- वास येतो ना रे.
वास येतो?
हा, वासार वासार असतं, वासार वासार.
तू ट्राय कर बंट्या बघ.
तरी पण व्हिडिओ काढ.
नाही मला वाटलं काढ. गाय आहे ना दुसऱ्याला देतच नाही, हळूहळू.
मला तर अशी करत होती, तुला तर बडकवलं.
हो हो हो,
हा,
ते कसं बावरले इकडे ते
आता बावर, आता बावर,
आता नाही ना थोडा वेळ. नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि आता वाजले सकाळचे साडेआठ. तर पावसाला जाम सुरुवात झाली आहे जोरदार. मांजर आमचं घिरट्या घालतं इथं, लाकडं सगळी अर्धी भिजली. चला भाऊ येतो हा काय, उद्या येऊ आम्ही. चल बाय माऊ टाटा. आता आहे हे चल स्वराज. हा हे चला बाय करा. हा चला. हा तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे दहा आणि आम्ही चाललोय पाचलला. तर माझ्यासोबत आहे स्वरांश. स्वरांश हाय. हां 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 नाही, अंकिता, बायो आणि मी पण जातोय आम्ही फक्त तिघच जण, मी, स्वरांश आणि अंकिता. पाचलला जात आहे जरा. तर आमचे साहिल बाबा. हां thank you. काय म्हणता, बरे आहेत ना? फणसाचे गरे खाताना कसं वाटतंय?
अरे खूप छान.
मस्त ना, खूप छान ना. तर आपलं नाव काय का? रामचंद्र हे ना, रामचंद्र म्हात्रे.
म्हात्रे.
आणि आपलं अशोक म्हात्रे.
अशोक म्हात्रे.
तर मुंबईवरून आलेत आणि गरे खात आहेत.
मुंबईवरून आले.
एक खूप छान.
हां
स्वतःच आंबे स्वतःचे घरी आहेत, खायला खूप मजा वाटते.
हां चला. हां आणि हे आपलं घर. ओके चला, आम्ही पण जरा बाहेर जातोय.
अरे मला अरे मला ना भेटलं, मला ना भेटलं यार.
हो चला. अरे तुझ्यामुळं आम्ही बोललो की लवकर जातो लवकर जातो, तू ओरडशील म्हणून. आणि हा आमचा नितेश दादा, कसं वाटतंय घरे खाताना पावसात कसं वाटतंय?
बोला सर.
हा दोघं दोघ.
अं, पावसात ना पहिल्यांदा घरी खाताना ना खूप मजा.
तर मित्रांनो, आपण आता आपल्या विहाराजवळ आलोय आणि पाऊस बारीक बारीकसा पडायला लागलेला आहे. ॲक्च्युली काय आहे, पावसातनं मे महिन्याचा पाऊस, पण असं वाटतंय की जून महिना चालू झाला आहे, पावसाळा चालू झाला आहे.
हे कपडे धुत आलेत बोलायचे. अरे आमच्या नदीवर तिकडे वाल आहे, त्या वाला धुतात.
हो हो तो आपल्या पा होय
तुमची नदी आणि आमची काय?
हा मग तुमचं नाही, तुमचं काय आहे इथं?
<laughs>
आहे इथं इथं कुठं कुठल्या गावात आलास तू? मग त्याच गावात म्हणणार.
हा तर चला आपण आता नाही नाही बाहेर बाहेर जा. तर विहाराजवळ आलो आपण आणि वायदाची रिक्षा इथून जातोय आपण भूमध्ये.
सीमा येत आहे.
मन्या नाही नितिशा कुठं भूला?
हॅलो, हा ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ओके मावळून घ्या. हा चालेल चालेल चल. तर मित्रांनो, आता आपण आलोय भूमध्ये आणि हे आमचं भू आहे.
तर मित्रांनो एस टी आलेले, बसायला तरी आहे काय जागा? हाय हाय बसायला हाय जागा. ये. तर एस टी आली आहे मित्रांनो, आपण जाणार आहोत आता राजापूरला. हां, आता वाजले साडे दहा आणि आम्हाला गाडी मिळालेली आहे. गाडी म्हणजे एस टी. आणि एस टीतून आम्ही चाललो आहे आता राजापूरला. हे स्वरांश हाय करा.
झोपेत आहे असं वाटतंय.
कसं वाटतंय?
चांगलं.
चांगलं वाटतंय? एस टी बस आवडतंय की रिक्षा?
रिक्षा.
हे चांगलं वाटतंय का? पण थोडंसं चांगलं वाटतंय.
थोडस चांगलं वाटतंय.
हा, तर आम्ही तिघेजण बसलो एस टी. तर मित्रांनो ही आपली राजापूर म्हणजे भालावली राजापूर गाडी आहे आणि साडे दहा वाजता भूमधून निघते. ॲक्च्युली भालावलीमधनं लवकर निघत असेल. तर रस्ता बघा, वळणा वळणाचा रस्ता आहे, पूर्ण गाडी हलते. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसेल पण गाडी हलते जाम. तर मित्रांनो आपण आता इथं उतरलो आहे डेपोच्या इथं. हा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आहे आणि आता आपण राजापूर डेपोच्या इथं उतरलो आहे. इथून आपल्याला पाचलला जाणारी गाडी पकडायची आहे.
पप्पा पप्पा दुसरा बस बस घ्यायचंय की रिक्षा घ्यायचंय?
डेपो पुढे आहे इथं. हा दुसरा ब्रश घ्यायचा आहे.
काय
दुसरा ब्रश,
पुढे?
दुसरा दुसरा ब्रश नाही, दुसरा बस.
अरे शिट, आपण रिक्षाने जाऊया.
हा काय म्हणताय, बरं आहेत ना? होय नाही आम्ही एवढं हे नाही, काय म्हणताय, गडबडीत.
गडबडीत पण नाही बघितलेलं.
हा तेच ना एकदम. हा
पप्पा
पुढे चाललात कुठे?
आम्ही चाललोय पाचलला. हा मामाकडे जातोय.
पप्पा
हा राजापूर डेपो आहे, इथूनच आपल्याला गाडी मिळणार आहे पाचलला जाणारी आणि इथून खूप साऱ्या ठिकाणी गाडी जाते. पाचलला जाणारी गाडी सव्वा दहाची लाग सव्वा अकराची ना? ओके ठीक, सव्वा अकराची लागेल पाचलला जाणारी. आता वाजले सकाळचे अकरा दहा. आज तारीख आहे तेवीस मे दोन हजार पंचवीस आणि आता आपण आहोत राजापूर डेपोच्या इथं.
तू आलास पण
तर हा राजापूर डेपो आहे,
तू किती दिवस राहणार आहे?
राजापूर डेपो आहे हा. इथे एक दुकान होतं पण बंद झालं आहे वाटतं.
आता मी अजून आलो नाही, मी अजून बस स्टॉप मध्ये आहे. हा बस स्टॉप.
पाचल गाडी लागलेली आहे. ही कोणती? ही ही नाही, ये तर बाबा गाडी लागली की गोंधळ उडतो. चला चला, राजापूर पाचल ओणी मार्ग आहे ना भाऊ? है तर ऐकला नाही काय, पण राजापूर ओणी पाचल लिहिलेलं आहे, तर ही ओणी मार्गेच आहे. हिने आता आपण जाणार आहोत. नाही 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 बदलणार. अरे ही गाडी आहे राजापूर ओणी पाचल, हिने आता आपण जाऊया. चला. हा, तर इथे आपल्याला पाहुणे भेटलेले. हा चला चला, मुंबईला बघू आता सत्तावीस अठ्ठावीस नंतर जाणार आहे. आता आपल्याला गाडी मिळालेली आहे सव्वा अकराची आणि या गाडीतनं आपण जातोय पाचलला. आता वाजले अकरा बावीस, म्हणजे साडे अकरा होतील आणि गाडी आपली सुटलेली आहे आता. आणि तिकीट बघा, हे आपलं तिकीट आहे. तिकीट महागलेलं आहे, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये पूल होतो. आम्ही ज्या वेळेला एक सात आठ वर्षापूर्वी आलो तेव्हा छत्तीस अडतीस रुपये असं तिकीट होतं, पण आता एकाहत्तर झालेलं आहे बाबा.
ग्रेव्हयार्ड होता
महागाई.
तिथे ना, ग्रेव्हयार्ड होता.
कोण गेफेयार्ड म्हणजे कोण?
ग्रेव्हयार्ड म्हणजे ना पीपल याला मेले ना, ते ग्रेव्ह मध्ये ठेवते, अंडरग्राऊंड मध्ये.
हां ओके, असं आहे काय? अंडरग्राऊंडमध्ये ठेवतात?
हा,
ओके, स्वर
आणि ते बॉडी झॉम्बी की स्केलेटन पण होऊ शकतो.
असं आहे काय?
हम्म.
ओके. गाडी चालली आपली खाली बाजारपेठेत. ॲक्च्युली गाडी पहिली आहे ना डेपोतनं बाजारपेठेत जातात सगळ्या गाड्या, म्हणजे most of the ninety percent. मग त्या परत वरती येतात डेपोत, डेपोच्या इकडं, आणि मग मुंबई गोवा हायवे एक्सप्रेसवरनं मग निघून जातात. आपण जव्हार चौकात आलेलो आहोत. तर हे राजापूर जव्हार चौक. आता गाडीमध्ये माणसं चढत आहेत. इथून मग आपण जाणार आहोत डेपोमध्ये, लावतील वाटतं गाडी, आणि मग तिथनं पाचलला जायला.
तर काजू बिस्किट लिहिले, काजू बिस्किट.
हां, तर मित्रांनो आता आपण मुंबई गोवा एक्सप्रेस हायवेला लागलेलो आहोत. मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे आहे गाडी.
अगं बघ म्हणजे आता काय बघ, ते बोलतात की गाडी तीन वाजता एक आहे झरी आहे तीन लाख. हा तीन वाजता झरी आहे गाडी आहे, तिने मग तुम्हाला जावं लागेल बोलतात. हॅलो, ते म्हणतात की गाड्या कॅन्सल आहेत आज, पाऊस जास्त आहे म्हणून. आम्ही ना आम्ही आता इकडं आलो, खरं याला आलो, डेपोत आलो, डेपोत.
अरे बापरे, मग आता गाडी कशात भेटतात तुम्हाला?
गाडी आता बघूया आता काय ते. हॅलो, हा बघतो बघतो. होय तेच तेच बघतो आता आम्ही काय ते. हा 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 आगे आता पाचलाच पोहोचू आम्ही. पाचल आलेला आहे, हा पाचलचा बस स्टॉप आहे. आता आपण इथं उतरणार आहोत. तर मित्रांनो आता आपण आलो पाचलला आणि हे पाचल आहे सह्याद्रीच्या रांगेच्या बाजूला आहे. तिथून इथूनच आहे ना सह्याद्रीची रांग दिसते आपल्याला. अणुस्कुरा घाट वगैरे, गगनबावडा घाट आपल्याला इथून जायला जवळच आहे. तर या गाडीतनं आपण इथं आलेलो. हां आपण जाऊया आता मामाच्या घरी. हे तू ओळखतोस का मला?
म्हणजे काय बस काय मजेत.
हा काय म्हणतोस, बरा आहेस ना? तर हा शिरीष होय ना, पाचल तळवड्यात जायचं आहे.
हा सिरियस होता. चल ना, ठीक आहे.
चल कुठली गाडी? हा काय म्हणतो बाकी बरं आहे ना? एकदम गावीच असतो ना इकडंच?
एकदम मस्त. होय.
बरं आहे बरं आहे. तर हा मित्र आहे आमचा, आम्ही दहावीपर्यंत होतो ना आपण एकत्र, म्हणजे एकाच ह्याच्यात सरस्वती विद्या मंदिर हायस्कूलमध्ये.
हो, एकत्र होतो, एकच बॅच.
असेच आपले मित्र वगैरे मिळतात तळवड्यात आल्यावरती. आणि हे आमचं हायस्कूल सरस्वती विद्या मंदिर. ही आहे अर्जुना नदी. ही अर्जुना नदी आपल्या राजापूरला गेली ना, ती हीच नदी बाजारपेठेत जी गेलेली आहे ती.
वाडीपर्यंत पुरा इंजिनवाडीपर्यंत पुरा रस्ता चांगला झाला.
हा हो हो, तिकडं पण काहीतरी लावलं. हा बस बस, चल भेटू परत. हा हा मामाच्या घरी आलेलो आहोत आपण, मामाच्या घरी आलेलो आहोत आपण.
हो.
<laughs> हाय हाय. हा काका बरे आहेत ना? हा आणि बबलू दादा, हा बबलू दादा होय.
अरे काय बंटे, बबलू दादा या बघ.
तर मामाच्या घरी आपण आलेलो आहोत.
अच्छा हे ब्लॉग चालू आहे आपले.
बरं आहे, बरं आहे, हो. मस्त मस्त एकदम.
हे काय आता शापच वाटतंय अंकिता थोडं.
कोण? होय, अरे पारस, होय पारस, पारस काय म्हणतोय? ये बरे आहेस ना आहे? हा. अरे पाऊस किती आमच्या इकडे माहिती बेकर. हा बबलू, अरे तिकडे आज कार्य आहे. हा मग बेलवलकर, बेलवलकर. हे काय अशी केस मामासारखी का कापलंस? हा?
कॅमेरा बघ आधी.
नाही.
कॅप पण बनवलास युट्यूब मध्ये कॅप पण बनवला.
हा? हा.
काय झालं स्वराज?
हे बघ,
काय आलं बोल परत.
कोण आम्हाला काय माहिती.
हे बघ इथं त्या रिक्षावाला गड खात होत ना,
अरे पण तिथे शोधणार कुठं कॅब?
हा हा
तर मुंगे होते, मला मुंगे दिसलेले होते ना, मग मी मुंग्या मुंग्यामध्ये उभा राहत होते.
कारण म्हटलं आमच्या इकडनं सत्तर रुपये घेतात आणि याला तर वर्गात तुलाच भेटला
मग मुंगे माझ्या पायात आले
हम्म.
आणि मी म्हटलं कमी करेल, मी याला शंभर रुपये म्हणतो इथं आल्यावर.
आणि मला मी खाली बघितलं कोण आहे आणि मुंगे दिसले असं असं करून ते
काय माहिती.
कसं केलं?
काय
मुंगी आल्यावर कसं केलं तू?
तीस रुपये जाऊ दे, चल तीस रुपये काय मजा करू दे.
अरे असं जम्प जम्प
अंडा होता पण तरी.
अरे बापरे,
करून.
हे बघ गा, गाईचं दूध.
हा हे बघ,
हा
ए केवढं चावलंय तुला.
हे चावलेलं नाही, हे
हे अरे ए
हा
चावलं नाही, ते ते
पण हे
मग
लागले लागलं, ते चावलं नाही.
डायरेक्ट काढलेलं आहे काय?
अच्छा.
डायरेक्ट काढलेलं आहे त्याला.
हॅलो गाईज, आम्ही आता पोचलोय मामाच्या गावात आणि स्वप्नील जाधव यांचा व्हिडिओ आम्ही कंटिन्यू करतोय. ए ये ना पारस, आपण कंटिन्यू करू ना, ये ना. सो गाईज, आता गाव तेरवनचा व्हिडिओ आम्ही गाव पडवण <laughs> पुढे करतोय.
कॅमेरामॅन पारस जाधव.
कॅमेरामॅन पारस जाधव सह.
आज कार्य होता.
पारस जाधव
हाय, हॅलो.
बोल बोल काहीतरी,
अगे ते इमल माहित नाही का?
अरे सुचत नाहीये, सुचत नाहीये, आपण नंतर बोलू.
सशासारखं काय राहिलाच गप्प. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी मामाच्या गावी भेटलोय आणि फक्त यावर्षी छोट्या नाही आलाय. छोट्या तुम्ही जे गेल्या व्हिडिओत ज्याचं लग्न झालं तो छोट्या, तो नाही आला. बाकी अजून छोट्या यायचा बाकी आहे, पण गोट्या येणार आहे. हां, सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे दीड आणि आपण घरी पोचलेलो आहोत मामाच्या. लाईट गेलेली, अंधार आहे.
हा.
आणि मामी वहिनी बऱ्या आहेत ना?
बऱ्यात ना भाऊ?
हा बरं आहे बरं आहे.
नुसता सारखा ना धरूनच राहा.
मग दरवेळी दिसाय नको आहे बघ.
तर लाईट.
तर मित्रांनो ही आमची मामी आहे.
हा, आणि तर भात
वर्षभराने आपण बघतोय सेम त्याच चुलीवर होय वडा वगैरे करताना.
तेच तेच पोझिशन.
आणि इकडे आमच्या वहिनी आहेत.
नाही, जेवण जेवण बरं आहेत ना सगळे, असं बोला.
हा वहिनी आहेत आणि इकडे आमचा दादा आहे.
हाय हाय हाय.
हा
अरे तू आणखी कुठे वडा तू होता. I am Akshay.
हाय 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 मित्रांनो.
होय.
नाही एकदम पातळ करून टाकशील, नरम करशील.
गप रे बाबा,
आणि इकडे गर काढण्याचं काम चालू आहे. तर आमचा बबल्या ट्राय करतोय फणस तोडायचे.
तुम्ही ना
काय रे
काय
जमलेलं आहे बबल्याला.
सगळ्यांना पाहिजे,
सावकाश सावकाश सावकाश.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
तर इथं आमची मावशी ढेपशी काढते.
पाव पण काढली त्याच्यावर.
कसं पण
विचार काय बोलतोय,
बोलला की वन तारखेला जाणार आहे मुंबईला.
वन तारखे म्हणजे?
अरे पण अजून हे नाही, सत्तावीस तारखेपर्यंत सुट्टी आहे. तर मित्रांनो आता आपण आलोय आपल्या मामाकडे आणि आत्ता वाजले दुपारचे दोन. तर आम्ही जस्ट फिरायला चाललोय आणि माझे भाऊ
ए आवाज बघ देतात तुला.
काय म्हणतो मामा, बरं आहे ना? बरं आहे, बरं आहे, मस्त मस्त. काय म्हणतो बाकी ठीक नाही? असंच आम्ही पण आत्ता चाललो. हा नाही नाही काही हरकत नाही, चल. हा तर मित्रांनो हे आमचे प्रवीण मामा. इथं आहे ना पहिला काहीच नव्हतं, हे सगळं ओपन होतं, पण ह्यांनी आता हे काय लावलं नाही काय, हे हे हाय काय ऊस?
तू काय समजला?
अरे मी म्हटलं नाचणी बिचणी काय. नाही नाही. तर मित्रांनो तारीला शॉक आहे आणि हे ऊस लावलेले आहेत. पहिलं इथं काहीच नव्हतं सगळं.
कंप्लेंट करू शकतो माहिती आहे का तुला?
हा
अलाउड नाहीये.
तर हे ऊस लावलेले आहेत. पहिलं हे फक्त खेळायचं मैदान होतं पोरांचं आणि त्या साईडला मळ्या होत्या. तर पाचलला आहे ना ऊस खूप प्रकारचे म्हणजे खूप ठिकाणी बघायला मिळतात आपल्याला. एका दुसऱ्या ठिकाणी आहे ना तिकडे ड्रॅगन फ्रूटसुद्धा लावलेले आहेत. तर असंच काही ना काही प्रयोग करतात इकडचे लोक, एक्सपेरिमेंट करत असतात. पण चांगलं आहे, इकडं ऊस वगैरे आपल्याला बघायला मिळतो. तर आम्ही जरा आहे ना पाऊस पडतोय आणि जातोय फिरायला. पण भाजी घेऊन काही जातोस? तर मित्रांनो जे आम्ही निशिकांत घालमे यांच्या घरी आलोय, पण आता घरात कोण नाही. चला जाऊया, चला. होय घरात कोण नाही, आम्ही पुढे जातो आता.
नमस्कार, मी स्वप्नील जाधव तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन व्हिडिओ Tervan Boys. बॉईज यार मला भेंड्या इतक्या आवडतात ना अशा लावलेल्या, खरं सांगतो.
काय ते
भेंड्या, भेंड्यांचं रोप असतं ना, मला एवढं आवडतं ना असं काहीतरी भेंडी टोमॅटो असं तोडून खायला.
नाही मस्त. एकदा आम्ही इथे खाल्लेलो होतो निशी वगैरे भेंडी हा टोमॅटो मसाला असं मिक्स करून सही लागला का एकदम झाडावरच्या कोवळ्या कोवळ्या
कोवळ्या कच्च्या खाल्लेला?
हा शिजवल्या नाही, भेंडी कापून टोमॅटो कापून त्याच्यावरती मीठ मसाला लावून सही एकदम कोवळ्या कोवळ्या. हा भाजल्या बिजल्या काय नाही, असंच कधी जेव्हा दोन हजार नऊला आठ नऊला त्या दरम्यान. आता नाही हो
खाऊ शकत होतो.
नाही खाऊ शकत.
होय.
आता तू शिजवलेलं पण खात नाही.
काय म्हणतो मामा, बरं आहे ना? हे काय आम्ही इकडेच आहे. बरं आहेत ना एकदम?
आलो असंच कंटाळा आला.
हा. हो.
राऊंड मारायला चाललो. बाकी मस्त ना एकदम.
बंटी आता झाला, आम्ही सकाळी आलो.
कधी आला मग कधी गावी? हा हे घेऊनच फिरायला लागतं. होय नाहीतर काय.
व्हिडिओ चालू आहे.
होय काय म्हणता आई, बरी आहेस ना? हा मामा बरं आहे ना? चालेल चल मग जाऊया. हो चला, हो फिरून येतो. हो चला. हा त्यावरती.
ह्या ब्लॉगमध्ये मी पूर्णच्या पूर्णच दिसणार, जाणारच नाही बंटी सोबत.
होय
सोडून.
हा सोडून, बंटीला सोडून, सॉरी माय बॅड.
होय दिस दिस. तर आता आपण जरा हो होय असंच राहा नाहीतर काय.
असंच राहू बंटी, तू बडबडत राहा, मी असंच राहतो व्हिडिओमध्ये. मला फक्त असा हातबीत मारायला दे.
तर आता आपण चालेल चला हात बीत मारायला.
हा भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, असं असं काहीतरी दे मला.
होय होय असं असं ना तेवढंच जेव्हा
हा चला मित्रांनो, भेटूया एकदा पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय. हा आपण हे तळवडे बौद्धवाडीचा हा रोड आहे, इथं आलोय. आणि हा रोड आहे पाचलला जायचा आणि
हॉटेल कुठे आहे रे बच्चू? इकडे का इकडे हॉटेल?
इथं आहे,
या साईडला जायचा.
इकडे
हा या साईडला हा जवळेथर आजिवली या साईडला हा रोड
इथं आहे हॉटेल.
इथनं जाऊया का सरळ चालत?
जातो.
ए नको रे.
<laughs>
मजा आहे, मजा आहे, जेवून बिवून जाऊ वाट.
हे इथनं या जंगलात ना.
मजा आहे, मजा.
आणि हा बंगलेवाला यांच्या इकडे फेमस म्हणून हे घर आहे, बंगलेवाला बोलतात.
मग किती रुपये आले असतील समज?
एकदम पहिलं असं अडघळीत हे घर होतं, म्हणजे हा बंगला होता. आता वाटतं त्या घरातली लोकं यायला लागलेली आहेत.
आता हा माणसं वाटतं राहायला आले.
आणि आता आपण इथं जरा काहीतरी
दहा रुपये.
हे बच्चू, आपली जमीन, ए आमची जमीन दाखवतो तुम्हाला.
खायला जातोय हॉटेलमध्ये. हां तर बबलू दादा आपली मामाची जमीन म्हणजे आपली जमीन दाखवत आहे.
ही पण आपली, ही पण आपलीच होती ही सगळी, फक्त विकलेली आपण तेव्हा तेव्हा.
मग आता गेली कुठं? हा
हे व्हिडिओ मध्ये आमची म्हण, आपली म्हणशील तर लोक येतील.
होय लोक येते. होय ही आमचीच म्हण. तर मित्रांनो इथं आपण हॉटेल पद्मावती इथं आलेलो आहे. पण काय बंद आहे वाटतं हॉटेल काय यांचं. हा बंगला आहे रे, हॉटेल आहे की बंगला आहे हा?
आहे कोण?
हे क्षणभर विश्रांती सारखे आहे.
हे बघा हे बघा सही आहे. हे पाचल जवळेथर रोडला आहे,
आहे का कोणी?
अरे दरवाजा लाव पाठ.
राजमती
हॉटेल चालू आहे?
कोण हाय?
बंगला आहे असं वाटतोय,
आहे का?
अरे लॉजिंग बिजिंग आहे.
वाटत नाही कोण. तर या रोडने आपण आता वरती पुढे पुढे जातो. हा हे आहे ना टनल आहे बघा, या दुसऱ्या गावात जाण्यासाठी पाणी.
डायरेक्ट सामानाची पहिली वाडी येते.
ओके तर डायरेक्ट तामाण्यामध्ये सोडायला आहे.
हा
तर मित्रांनो हे बघा, हे टर्बाईन आहे बसवलेलं इथं. हे टर्बाईन आहे ना, तर हे बघा पण हे टर्बाईन बसवलेलं आहे. हे पहिल्यांदाच आपण बघतोय टर्बाईन. हे बघा पूर्ण आहे ना हिरवा हिरवा गार डोंगर झाले सगळे, हिरवे हिरवे गार.
दादा
मला बघ,
तर मित्रांनो आता आपण हे कॅनॉल बघितलेलं आहे आणि सुंदर असा व्ह्यू सुद्धा बघितलेला आहे आपण. तर आपण आता सगळेजण चाललोय खाली, मग खाली म्हणजे घरी.
पटकन झालं.
सुगंध आलेली.
सुगंध
आली.
आला आला.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे पावणे पाच आणि आम्ही जेवतो आणि गोटा आलेला आहे.
लवकर इकडे, लवकर इकडे.
आता वाजले संध्याकाळचे पाच आणि आम्ही जेवण झालेलं आहे आमचं आणि आता कॅटनी खेळतोय आम्ही. कॅटनी म्हणजे मेंढीकोट. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि मी आता चहा पितोय, फ्रेश वगैरे झालेलो आहे. इकडे पण पाऊस जाम पडतोय, पण एवढा नाही, आपल्याकडे जास्त पाऊस पडत होता राजापुरात. हा पाचल एरिया आहे ना, हा थोडासा घाटाच्या जवळ आहे, म्हणजे सह्याद्री पर्वताच्या जवळ आहे. तर इकडे सुरुवातीला पाऊस जास्त लागला, म्हणजे जेव्हा आपल्याकडे दोन तीन दिवसा म्हणजे तीन चार दिवसापासून चालू झाला, त्याच्या अगोदरपासून यांच्याकडे चालू झालेला पाऊस. आता वाजले संध्याकाळचे पावणे सात आणि मामा आमचा इकडे काम करत आहे. मामा काय करतोय? वैदांडा, वैदांडाच ना?
हा हो,
हा, तर मामा आमचा वैदांडा करतोय. हे बघा,
वही दांडा करतोय.
हा हे सगळं नीट कुंपण, वैदांडा म्हणजे कुंपण करतोय, असं कुंपण हे असं इकडं. आता हे ऑलरेडी आहे पण हे जरा ढिसूळ झालेलं आहे, तर चांगला असं नीट करतोय मामा आमचा वैदांडा. आपल्याकडे वैदांडा म्हणतात, काय काय ठिकाणी त्याला कुंपण असं म्हणतात. तर हे कुंपण असं नीट करणार आहे मामा हे असं इथपर्यंत. आणि हे हे मामाचं घर आहे, हे असं केलेलं आहे मामा इथपासून हे असं इथपर्यंत. अजून याला काय ना काय लागेल ना, की हे असंच ठेवणार, कामटा बांधणार ना कामटं.
ते खामतं
तर हे बघा अशी ही खाम कांबी वगैरे बांधणार अशी याला असं ना.
खांबी वगैरे अशी करणार, असं बांधणार, असं
तर अशा प्रकारे ही कांबी दिसत आहेत, अशी ही याला आडवी अशी बांधणार.
अशी बांधणार.
हा, तर असं हे मामा आपलं काम करतोय. ही पेरवीन आहे मामाची. इथं मी जेव्हा ह्या ठिकाणी होतो दोन हजार आठ ते दोन हजार बारा तेरा, तेव्हा हे सगळं छान होतं, म्हणजे अजून पण आहे छान, पण तेव्हा ही पेरवीन गेल्या वर्षीपर्यंत मोठी होती, आता तोडला नाही वाटतं. ही संध्याकाळचे पावणे सात झाले तरी पण उजेड आहे, पण लाईट नाही. आणि हे आहे मामाचं घर.
हे बघ मार्बल मार्बल. दुसरा गेम कोणता आहे? दुसरा नाही, लास्ट गेम कोणता आहे? लास्ट गेम, लास्ट गेम आहे फाईट करायचं दोघांचं. नाही ते
साडेआठ वाजले. हे मच्छर चावतील, हे शेणी वगैरे नाही ते. पारस उठ
बबलू का गो.
बाबू, ये अरे मारत ता. चला ये उठतील ये, चला आता. हे सुरी बघा, सुरी बघा, हे सुरी,
आहे एका दिवसात चार.
सुरी हरवला ना तिनं. ए सुरी कोण नेला? सुरी कोण नेला?
तर मित्रांनो, ही आहे फुकणी. आता वाजले संध्याकाळी साडेसात आणि मी आता ही फुकणी फुकतोय. तर ह्याचा साऊंड बघा कसा आहे तो. हा, आता कसं, तर दिस is called फुकणी. ओके, हिला फुकणी म्हणतात आपल्याकडे. आणि हा लोखंडी पाईपच आहे फुकणी. काही काही ठिकाणी कोंड्याची, कोंडा म्हणजे चिवा म्हणतो आपण, त्याची पण असते.
चला नी रे.
अवाका सद्रुनी
D J I A in the
ए बबल्या,
Bunty नाही रे.
हा.
रील निघाली होती नाही का?
D J I A in the book. चला नी रे, चला नी रे, चला नी रे, चला नी रे, चला नी रे. जरा पिंट्या घबरावता हो. चला नी रे, चला नी रे.
चला रे आता, चला.
या अरुणा सुरेखा सरिता रेणुका बब्या.
चला नी.
त्या त्या लाईटवाल्याची मान दाबा.
यमक बोलवा यमक.
त्याचा झाला कसा काय?
Go bye, go bye.
Go bye Babu, bye Babu. Latika Babya. हे नाही रे. हो, हे गोट्या, शेवट कसा पाहिजे पाहिजे शेवट
दगड घाला.
दगड घाला डोसका. D J I A the mix. डोसका दगड घाला.
मान कापा, मान कापा दे.
कोंबड्या मानेवर पाहिजे.
ऍक्सिडेंट आहे तिचा, ऍक्सिडेंट करतास, ऍक्सिडेंट करतास तिचा.
काय बोलली बा? माझी ऍक्सिडेंट करतो, ऍक्शन करतो बरोबर.
हा, ऍक्सिडेंट नव, वॅक्सिटन.
गोट्या, आपण आपण रील बनवू त्याच्यावर. चला मी गोट्या, चला मी रे, चला मी.
कोण शिला? शिला, हे शिलाई पैसे नाही दिले तर अजून नाही घेतलं हो. हं? खयच्या शिलाई घेतील आणि पैसे?
तिला वेगळा ऐकणार.
घड्याळातला शिल हे, घड्याळातला शील.
गाडी सुटली, गाडी सुटली.
सामान सगळी इकडे बाहेर. हे थांब, हे थोडं काहीतरी पिऊ दे.
तू अरुणा, काजीच्या गाडी गेली गेली.
मग गेली नाही ते का? मग
नऊ नऊ वाजता मला नंतर कळालं. पहिला मला काय वाटायचं माहितीये का, ही गाडी खरंच सातची आणि आपण इथनं निघतो ना तर ती आपण सातलाच पकडतो असं माझ्या डोक्यात होतं. आता मला कळालं ते नऊला येते, आपण आठला गेलो तरी पण भेटतो ना.
उद्या
बोल ना तुम्ही
बोल
उद्या
माझ्याकडे बघून बोल.
बोल
नाही नाही बोल, कोणच नाही.
बोल
लवकर बोल, घाबरला.
हा, बोल आता शायरी काय ते
कशाला? हा, तुम बिन जिया जाय कैसे,
झालं एवढं.
कैसे जिया जाए तुम भी.
कैसे जिया जाए तुम भी,
हा, तुम बिन कैसे जिया जाय.
सदियों से लंबी है रातें, रातें रातों से लंबे होते, आ जाओ लौट कर.
दिन तुम बिन
कोण
आई हुई है.
कोण आ जाओ
ए आजा पिया तुम बिन जिया जाय कैसे.
गोट्या गोट्या इथं नवरे म्हणून हुशार तो आहे, बायको ठेवून आला तो. दाखव इकडे, इकडे ये ना.
आता आपल्यामध्ये
दादा एवढा हुशार, दादा एवढा हुशार, सगळे आपले बायका घेऊन आल्या, दादा बायको ठेवून आला.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि आमचं जेवण झालेलं आहे.
तुम्ही जिया जाए कैसे मामी.
हे मामाचं भेटत मामाचं आणि माझं सेम.
सगळेजण बसलो आम्ही इथे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.